नमस्कार, मी विजय गाते. आपण पाहतात NavaRashtra डिजिटल. आज मनसेने एक महामोर्चा घेऊन आज मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या गेटवरती फार मोठं आंदोलन केलं आणि या आंदोलनामध्ये हजारोच्या संख्येने सफाई कामगार असू दे, अग्निशमन विभागाचे कर्मचारी असू दे, यांनी सहभाग घेतला आहे. ज्या स्वच्छ सर्वेक्षणामध्ये मीरा भाईंदर महानगरपालिकेचा प्रथम क्रमांक आला होता, जे दिल्लीमध्ये जाऊन यांनी जे पारितोषिक निवडलं होतं, जे पारितोषिक ज्यांच्या जीवावरती मिळालं होतं, आज त्याच कामगारांना पगार नाही, ग्रॅज्युएटी नाही. या संपूर्ण गोष्टीचा खुलासा मागण्यासाठी, दाद मागण्यासाठी आज मनसेने आक्रमक पवित्रा घेतला. आज मनसेचे जे पदाधिकारी आहेत यांच्या मार्फत हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये स्वच्छता कामगार असू दे, अग्निशमन विभागाचा असू दे किंवा औषध फवारणीचे असू दे, या सर्व जे कामगार आहेत ज्यांच्यावरती अन्याय झालेला आहे, हे सर्व कामगारांचा आज याच्यामध्ये समावेश होता. नक्की मनसेच्या प्रतिनिधींच्या मागण्या तरी काय आहेत, त्यांच्या भावना तरी काय आहेत, आपण जाणून घेऊ.
आम्ही रहिवासी इकडले. आमचे कामगार अ, आमचे पोरं कामाला नाही लावतात आणि अ, सपालकर पालघरचे त्यांच्या बायका इकडे कामाला लागतात आणि आम्ही रहिवासी असून इकडले वोटिंग हे असून पण आम्हाला आमच्या लेकरांना काहीच भेटत नाही इकडे. आणि बाहेरचे शेठ लोक पैसे घेऊन घेऊन लावतात हे माणसं. ते सपालकर इकडे येऊन कसं काही अ, लगेच जॉईंट होतात आणि आम्ही रहिवासी असून आम्हाला का नाही म- भेटत आमच्या लेकरांना. आणि आम्ही जे कामगार आता मेलेले आहे ते अजून तीन तीन चार चार वर्षापासून त्यांचे अ, माणसं लागले नाहीये आणि हे नवीन नवीन कसे काय लागतात आहे. हा ग्रॅज्युटी नाही भेटत आहे आम्हाला, आमच्या हक्काचं काहीच भेटत नाहीये. आणि पुन्हा हा? झाडू तर भेटतच नाही. झाडू आम्ही आमचे इकत घेऊन घेऊन पंधरा वीस दिवसांनी झाडू देतात.
स्वच्छता करण्यासाठी महानगरपालिकेकडनं तुम्हाला काय वस्तू वगैरे मिळतात?
हा, काहीच नाही भेटत. आम्ही इकत घेतो. पंधरा पंधरा दिवसांनी एक एक महिन्यांनी झाडू देतात.
रे अ, वीस वर्षापासून कामं करतोय, पंचवीस वर्षापासून नगरपालिका आम्हाला काहीच देत नाही. एवढं कामं करतो मी, गटरामध्ये घुसतो, आतमध्ये घुसतो, गाडीवरती चढतो, डबे उचलतो, ओले डबे उचलतो, जाम घाण उचलतो. नगरपालिका आमच्याकडे काही बघत नाही, आमच्या काही देणग्या देत नाही. आज वीस वर्षापासून आम्ही आमचे हातपाय पायाला लागलं, काय लागलं, नगरपालिका काहीच देत नाही आमच्यावरती. वरतून आमच्यावर दबाव टाकतात नगरपालिकावाले, तुम्हाला कामं करायला लागेल, हे करायला लागेल, ते करायला लागेल, नाही तुम्हाला कामावर काढून टाकेन आम्ही लोक. आमचे मुकदम दोघं तिघं मुकदम आहे, ते पण बोलतात कामं करा. पाणी पावसात आम्ही काही पण घुसतो, गटारात घुसतो, कुठं पण जातो, मांजर मेली, कुत्रा मेला, काय पण उचलून आम्ही लोकांचं माणसाची सेवा पण करतो, माणसाच्या घरी पण जातो, अपंग माणसांना त्यांचा पण आम्ही सेवा करतो, त्यांचं पण कुठं ढकण तुटलं, काय तुटलं, गटारात पडला तर ते माणसं आम्ही बाहेर काढतो.
माझाच मेली का कुठचा मेला ते पण आम्ही आम्हाला आणायला आणायला जायला लागतं, वरती जायला लागतं. पाट साहेब लोक बोलता की बाबा ते आण ते कर, नाही केलं तर मी तुला कामावून काढीन, तुमचा पगार देणार नाही, हाफ सेंट लाईन असं करणार. बोलतो तुमचे कोणीच काय आमचं काहीच करू शकत नाही, कोणी कोणाला पण तुम्ही बोलावं बोलतो. नगरपालिकेचे माणसं आमच्या असं आम्हाला धमक्या देता. आम्ही केलं खूप खूप वर्ष केलं, जर मनसे आले ते पण आम्ही लोक थोडं सुधारलं आहे, थोडं आम्हाला काय कम दबाव पडतो. आता ते लोक घाबरता, काय बोलत नाही. बोलतो बाबा तुम्ही चांगले कामं करता. आता मी दोन तीन दिवस झाले गटरामध्ये, एक दिवशी गटरामध्ये घुसवलं मला, आतमध्ये टाकलेला. बोलतो हे हे काढ, ते काढायला लागेल तुला, तुझं काम आहे, तुझं काम नाही केलं तर तुला कामावरती काढायला लागेल, नाही तर तुम्हाला घेणार नाही कामावरती, असं बोलता. कधी पण आम्हाला रात्री अकरा वाजता बारा वाजता मी आती अति दुष्काळमध्ये काम करतो. मी अति दुष्काळमध्ये आहे. मी आणि माझा दोस्त आहे विकास पाटील आहे, हा कनकराज आहे. आम्ही दोघं तिघं रात्रंदिवस पावसामध्ये फिरत असतो. इथे तिथे ह्या बिल्डिंगमध्ये जा, त्या बिल्डिंगमध्ये कधी पाणी भरलेलं असतं, शॉर्ट सर्किट झालं, मेला बिला ते याची भरपाई कोण देणार? ते बोलतो तुझं काम आहे ते तुला करायला लागेल, तुम्ही पगार घेताना बोलतो असं करायला लागेल ना, तुम्हाला कामावर करणार बोलतो तुम्ही लोकांचं बोलतो.
याबद्दल आपण काय
धन्यवाद.
नेहमीच कामगारांवर अन्याय केला जातो. याच अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने महामोर्चा आयोजित केला होता आणि याच्यामध्ये ग्रॅज्युटी असेल, दहा तारखेच्या आतमध्ये दहा तारखेपर्यंत पगार असेल, आता येणारा दिवाळी बोनस असेल, त्यांचा डी ए असेल, या सर्व विषयावर महाराष्ट्र नवनिर्माण सेना महामोर्चा घेऊन आलेले. आज तुम्ही पाहत असाल की ठेकेदार आणि अधिकारी यांचं साटलोट आहे. आज तुम्ही मगाशी एक प्रश्न विचारला की ते दोन दोन लाख, हो दोन दोन लाख रुपये घेऊन ग्लोबल असेल, कोणार्क असेल किंवा इतर ज्या संघटना ज्या कंपन्या आहेत ते दोन दोन लाख रुपये घेऊन कामगारवर, जुन्या कामगारावर अन्याय करून याच्यावर भरती केली जाते. जुने कामगार आजही घरी बसलेले आहेत. मी आयुक्त साहेबांना सांगतो की तुम्ही आलात त्यावेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने सांगितलेलं की एक माणसाचे दोन लाख रुपये घेतले जातात, याची चौकशी करा, जे जे ठेकेदार असं करतायत त्यांच्यावर गुन्हे दाखल केला, परंतु आजपर्यंत झालं नाही. पण आता आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे खपवून घेणार नाही, कारण की हे ठेकेदार आहेत, हे माजलेले आहेत आणि यांना आशीर्वाद हे अधिकारीच देत आहेत. यामध्ये जुने अधिकारी जे आहेत वरती चौथ्या माळ्यावर बसलेत, पहिल्या माळ्यावर बसलेत, तिसऱ्या माळ्यावर बसलेत, हे अधिकारी त्यांना पाठीशी घालतायत आणि त्यांना पाठीशी घालून हेही त्याच्यामध्ये पैसे कमवते, ह्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आरोप आहे.
ज्या अधिकाऱ्यांवरती तुम्ही आरोप करता अशा अधिकाऱ्यांवरती बडतर्फ करायची कारवाई तुम्ही करायला मा- मागणी कराल?
हे कसं आहे, बडतर्फ करणार नाही. तुम्हाला माहित नसेल तर सांगतो, या राज्याच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत त्यांचे हप्ते आणि लागेबंद आहेत. आम्ही कोणाला घाबरत नाही, आम्ही काय महापालिकेचे ठेकेदार नाही किंवा आम्ही महापालिकेचे कामं घेत नाही की आम्ही यांच्याकडनं पैसे वसूल करत नाही, त्यामुळे आम्ही कोणाला घाबरत नाही. हे वरती आमदार असतील, मंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असतील, यांच्यापर्यंत या अधिकाऱ्यांचे लागेबंद आहेत. यांच्यावर कुठली चौकशी लागली की ताबडतोब वरून फोन आला आणला जातो आणि ती चौकशी थांबवली जाते. हे तुम्ही पाहिलंच असेल, पण हे वारंवार घडत आहे. याच्या विरोधात त्यांना अधिकाऱ्यांनी आता एक सांभाळून राहावं, कारण की या विरोधात एकच आवाज आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. कारण की आमच्या कार्यकर्ते, आमचे कामगार आहेत, हे कुठल्या पद्धतीचं ब्लॅकमेल किंवा वसुली करणं किंवा खंडणी मागणं असे गुन्हे करत नाही. त्यामुळे अधिकाऱ्यांनी आता सांभाळून राहावं.
कसं आहे माहिती आहे का, हा महामोर्चा जो आलेला आहे ही आणायची वेळच आमच्यावर आली नसती, पण आज ही वेळ आमची दुर्दैवाने आली, कारण की हे झोपी गेलेलं प्रशासन आहे आणि यांच्यापेक्षा निर्लज्ज असे हे ठेकेदार आहेत. महानगरपालिका ठेका देते, ठेका देऊन मोकळी होते, पण या कामगारांच्या समस्या काय आहेत, यांचं काम बरोबर चाललंय का, यांची परिस्थिती काय आहे, या यांच्याशी कधी कामगारांशी बोलायचा प्रयत्न ही महानगरपालिका करत नाही. प्रथम क्रमांक मीरा भाईंदर शहराचं स्वच्छ संरक्षणमध्ये आलं, हे कोणी आणलं? तुम्ही आतमध्ये एसी कॅबिनमध्ये बसून तुम्ही लोक घेऊन आले का? तुम्ही नाही घेऊन आले, हे कामगार घेऊन आलेत, लक्षात घ्या. आणि या कामगारांच्या भरोश्यावर एक नंबर मीरा भाईंदर शहर आलेलं आहे. मग तुम्ही त्यांना रस्त्यावर कसं वाली रस्त्यावर कसं फेकून देता? त्यांच्या समस्या कोण जाणून घेणार, त्या दूर कोण करणार? ही महानगरपालिका ठेकेदार निर्लज्ज झालेले आहेत. या कामगारांची ग्रॅज्युएटी आज दोन हजार तेवीसला नवीन ठेका देण्यात आला, ग्लोबल कोणार्क, आणि त्याच्यानंतर या कामगारांची ग्रॅज्युएटी अजून दिलेली नाही आहे. मयत कामगार झाले, सेवानिवृत्ती कामगार झाले, त्याच्यानंतर ज्या लोकांनी अर्धवट काम सोडलेलं त्यांची ग्रॅज्युएटी या महानगरपालिका ठेकेदाराकडे ते देत नाही आहे. फक्त मिटिंगवर मिटिंग, मिटिंगवर मिटिंग होत आहेत, पण कोणते निर्णय याकडे लागत नाही आहे. अग्निशमन विभागात काम करणाऱ्या कामगारांचा पगार टायमावर होत नाही, औषध फवारणी कामगारांचा पगार टायमावर होत नाही, वृक्ष प्राधिकरण गार्डनमधले स्मशानभूमीमध्ये काम करणारे जे कामगार आहेत त्यांचे पगार टायमावर होत नाहीये, कामगारांचे सुट्टीचे पैसे टाकले जात नाही, डी ए टाकत नाहीये, त्यांना कोणत्या प्रकारचे रेनकोट मिळत नाहीये, गमबूट मिळत नाहीये, किंवा त्यांना मेडिक्लेम सर्वात मोठं जे म्हणजे स्वच्छ संरक्षणमध्ये एक नंबर आलं, पण त्या लोकांनी त्यांच्या स्वतःच्या जीवाशी खेळून आपलं शहर स्वच्छ करण्याचं काम केलं, त्या कामगारांना मेडिक्लेम नाहीये. अशा खूप साऱ्या वेगवेगळ्या विविध मागणीसाठी आज आम्ही महामोर्चा काढलेला आहे. आमच्या काही मागण्या काल मा, मान्य झालेत. तर आता फाईल काल आम्ही तेरा लोकांची काही यादी आली होती, जे मयत कामगार आहे त्यांची काल तेराही लोकांच्या अकाउंटमध्ये काल ग्रॅज्युएटीचे पैसे टाकण्यात आलं. हे पहिला मनसेचा विजय आहे, कारण मनसे ज्या टायमाला आंदोलन करते, मोर्चा करते, त्याच टायमाला या प्रशासन झोपी प्रशासनाला आम्ही जा जागा करण्याचं काम करतो. काल ग्रॅज्युएटी काही तेरा लोकांचे आलेले, पण उर्वरित लोकांची कधी देणार, बाकी जे सेवानिवृत्ती कामगार आहे त्यांची कधी देणार, किंवा इतर जे कामगार काम करतात त्यांची ग्रॅज्युएटी कधी देणार, याचा निर्णय अजून लागलेला नाही आहे. त्या निर्णयाचं उत्तर त्या निर्णयाचं उत्तर घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. तसेच अग्निशमन विभाग आज मोठ्या प्रमाणात मीरा भाईंदर महानगरपालिकेत भरती निघाली आहे, पण या शहरामध्ये जो आज बावीस बावीस वीस वीस वर्ष झाले कामगार काम करतोय त्यांना पहिलं प्राधान्य द्या ना तुम्ही, त्यांना पहिलं प्राधान्य देत नाहीये. बाहेरून कोणतरी येणार आणि यांच्या डोक्यावर बसवणार, हे कुठेतरी चुकीचं चाललेलं आहे. त्याच्या विरोधात आवाज आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने उचललेला आहे.
नाही, सफाई कामगार असू दे, अग्निशमन विभाग असू दे, कोणताही विभाग असू दे, ह्याच्यामध्ये मीरा भाईंदरकरांना डावललं जातं. जे मीरा भाईंदरचे भूमिपुत्र, ह्याच्यापेक्षा दुसऱ्या महानगरपालिकेत म्हणजे विरार असू दे, नालासोपारा असू दे, पालघर असू दे, तिकडच्या कामगारांना पहिलं प्राधान्य दिलं जातं. दुसरी गोष्ट, जे काही कंत्राटदार आहेत हे दोन महिने माणसांना कामाला ठेवतात, परत तीन महिने घरी बसवतात, परत दोन महिने घेतात, याबद्दल पण आपण आवाज उचलणार आहात का?
याबद्दलच आज आवाज उठवलेला आहे. हा जो आवाज दिसतोय ना, हा हा त्यांच्या प्रत्येक कामगारांच्यासाठी आहे, हा एका कामगारांसाठी नाही आहे. हा मीरा भाईंदर मधल्या भूमिपुत्रांसाठी आहे. हा मीरा भाईंदर मधल्या प्रत्येक कामगारांसाठी हा आवाज आज बनून आम्ही इथे आलेलो आहे. कारण कसं आहे, नवीन ठेका देतात आणि जुन्या कामगारांना घरी बसवला जातो. तो ठेकेदार त्याच्या मनमानी लाखो दोन लाखो रुपये घेऊन त्या लोकांना कामावर लावतो. म्हणजे तुम्ही पैशाचा व्यवहार करता, पैसे घेऊन तुम्ही लोकांना कामावर लावता आणि जे भूमिपुत्र आहे किंवा इकडचे काम अनेक वर्षापासून काम करणारे कामगार आहे त्यांना तुम्ही घरी बसून टाकता. हा कोणता न्याय आहे? हे महाराष्ट्र निर्माण सेना हे तुमचं कधीच सहन करणार नाही. म्हणून आज आम्ही महामोर्चा घेऊन या महानगरपालिकेवर आलेलो आहे.
तुम्ही आता एका विषयाला हात टाकलात की दोन लाख रुपये घेऊन यांना कामावर लावलं जातं, असे कोणते ठेकेदार आणि याच्यावरती कारवाई फौजदारी गुन्हा का नाही दाखल होत?
आम्ही वारंवार या मागणी करतोय की या सर्व ठेकेदारांवर कारवाई झाली पाहिजे. औषध फवारणी ठेकेदार असतील, सफाई कामगार असतील किंवा विविध स्मशानमध्ये काम करणारे असतील, वृक्षपातीकरण गार्डनमध्ये काम करणारे लोक असतील, या अशा प्रकारे जे व्यवहार करतात म्हणून जुन्या कामगारांना अजून घरी बसवलेले आहेत. अजून शंभर दोनशे कामगार असे आहेत की वेगवेगळ्या डिपार्ट विभागामध्ये काम करतात, पण त्यांना नवीन ठेका दिल्यानंतर त्यांना घरी बसवलं. हे कुठेतरी अन्याय. स्वच्छ संरक्षणमध्ये जे पहिले नंबर मिळवून देणारे कामगार आहे त्यांच्यावर अन्याय ही महानगरपालिका आणि निर्लज्ज ठेकेदार करत आहेत.
ही होती मनसेची फार मोठी भूमिका. यांनी एक मोठा आरोप केलेला आहे की जे सफाई कंत्राटदाराचे जे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत हे दोन आमदारांमध्ये वाटून दिलेले आहेत. पण महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इकडच्या सफाई कामगारांना जेव्हा विचारणा केली असावा त्यांचं सांगणं होतं की सफाईसाठी लागणारं साहित्य ही महिना महिनाभर आम्हाला भेटत नाही, आम्हाला ते स्वतःच्या पैशाने घ्यावं लागतं. आमचा जीव धोक्यात घेऊन पाऊस असो, रात्र असू दे, दिवस असू दे, आम्ही हा सगळा साफसफाई करतो, पण आमच्या तब्येतीकडे ह्यांच्या बघण्याचं कुणाचंच लक्ष नाही. उलट ठेकेदार आणि ठेकेदाराची माणसं हे आमच्यावरती अरेरावीपणा करतात. आणि महत्त्वाची दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी जो सर्वात मोठा खुलासा केला म्हणजे मीरा भाईंदर महानगरपालिका ही मीरा भाईंदरकरांसाठी आहे, पण ह्या मीरा भाईंदर शहरातील जे भूमिपुत्र हेच हे कामापासून हे वंचित आहेत. इथे असा एक मोठा आरोप करण्यात आला की दोन दोन लाख रुपये घेऊन पालघर असू दे, वसई विरार असू दे, सफाळेतले जी कामगार आहेत त्या मुलांना इकडे नोकऱ्या मिळतात, पण मीरा भाईंदरकर अजून त्या पद्धतीने वंचित आहेत. म्हणजे कुठेतरी मीरा भाईंदर महानगरपालिकेचे अधिकारी आणि तसेच स्थानिक आमदार यांनी ह्या गोष्टीवरती आता लक्ष देण्याची वेळ आलेली आहे. दोन दोन लाख रुपये घेऊन जर नोकर भरती फक्त सफाई कामगारासाठी होत असेल तर तुम्ही विचार करू शकता की केवढा मोठा हा भ्रष्टाचार चाललेला आहे. आज मनसेने याच्याबद्दल आवाज उचललेला, पण ह्याचा पुढील भविष्यामध्ये काय परिणाम होणार आहे आणि मनसेने जी कारवाई केली यानंतर या गोष्टींना यांना न्याय मिळणार का, हा येणारा काळच सांगेल. अधिक बातमीसाठी आपण पाहत राहा NavaRashtra डिजिटल.